matheranमधील इंदिरानगर परिसरामध्ये एका महिला पर्यटकाची गळा चिरून निर्घृणपणे हत्या करण्यात आल्याची घटना समोर आली आहे.
कि आखिर ऐसी क्या वजह थी कि लड़के ने लड़की का इतनी बेरहमी से कत्ल किया और सबूत मिटाने के लिए सिर काटकर उसे ढाई सौ फुट गहरी खाई में फेंक कर आया।
महाराष्ट्रामधील सगळ्यात मोस्ट हॉन्टेड हिल स्टेशन म्हणजेच matheran. हे जितकं सुंदर आहे, निसर्गाने नटलेलं आहे, तितकंच ते डार्क आणि रहस्यमयसुद्धा आहे. आणि का या हिल स्टेशनमध्ये महाराष्ट्रामधले सगळ्यात क्रूर आणि भयानक कांड घडतात, असे कांड जे आपल्याला इतर कुठेही ऐकायला सुद्धा मिळत नाही. फॉर एक्झाम्पल, इथे होणारे विचित्र प्रकारचे मर्डर्स किंवा मग इथे सेल्फी घेताना दरीत कोसळून झालेले असंख्य मृत्यू. बट या सगळ्या घटना तर फक्त रेकॉर्डेड आहेत आणि या हिल स्टेशनचा इतिहास मात्र दोनशे वर्षापूर्वीचा आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः इमॅजिन करा की इथे या दोनशे वर्षाच्या कालखंडामध्ये किती भयानक घटना घडल्या असतील आणि त्या सगळ्या घटना थोडी डॉक्युमेंटेड असतील. इथे अशा बऱ्याच घटना आहेत ज्या अनडॉक्युमेंटेड आहेत. इनफॅक्ट इथे असंही बोललं जातं की matheranमध्ये जे घडतं ते matheranमध्येच राहतं, कारण बाकी दुनियेपासून, सिव्हिलायझेशनपासून matheran हे खूप दूर आहे. सत्तर टक्के लोक तर टुरिस्ट असतात आणि तिथले जे राहणारे लोक आहेत ते तीस टक्के असतील. त्यामुळेच या जागेविषयी बऱ्याच मिस्ट्री आहेत आणि म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये matheranच्या बऱ्याचशा डार्क आणि क्रीपी मिस्ट्रीजबद्दल बोलणार आहोत. सुरुवात करूयात अभिषेक आणि अंकितासोबत घडलेल्या घटनेपासून, जेव्हा ते दोघे पाच वर्षापूर्वी matheranमध्ये फिरण्यासाठी आले होते आणि मग त्यांच्यासोबत त्या प्रवासामध्ये असे काही भयानक प्रकार घडतात जे कधीतरी तुमच्यासोबतही होऊ शकतात आणि ते काय काय प्रकार आहेत हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. पण त्याआधी नमस्कार, माझं नाव आकाश आणि तुम्ही पाहतात Akashic horror and you are just watching. कारण आपल्या चॅनलला अजूनही ऐंशी टक्के लोकांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे. सो तुम्हीही त्यापैकी असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता चॅनलला सबस्क्राईब केले म्हटल्यावर लगेच जाऊयात आपल्या स्टोरीकडे. तर अभिषेक आणि अंकिता पाच वर्षापूर्वी matheranला सप्टेंबर महिन्यामध्ये फिरायला गेले होते. सगळीकडे सुंदर दाट धुके होती तर कधीतरी हलकासा पाऊस पडत होता. आता अभिषेक सांगतो की जसा तो matheranमध्ये एंटर होतो तसं त्याला वाटतं की आपण एका वेगळ्याच ठिकाणी आलोय. त्याला इथे खूप विंटेज वाईब्स यायला लागतात. असं वाटतं की matheran हे एका वेगळ्याच कालखंडात जगतंय.
अगदी ब्रिटिश इरामध्ये गेल्यासारखं त्याला तिथे वाटत होतं, कारण सगळीकडे जुने बंगलो आहेत, मॅन्शन्स आहेत, रेल्वे ट्रॅक्स आहेत. त्यात त्याला दिसतं की इथे अजूनही घोड्यांचा वापर होतो, टांग्यांचा वापर होतो आणि कार फक्त पार्किंगपर्यंतच येते. तिथून आपल्याला चालत जावं लागतं किंवा रेल्वे ट्रॅकचा यूज करावा लागतो. आता जे जे लोक matheran ला गेले असतील त्या सगळ्यांना कळालं असेल की मी कशाबद्दल बोलतोय. तर असंच एका टांग्याने अभिषेक आणि अंकिता matheran चे फेमस पॉईंट्स बघत होते आणि घड्याळामध्ये साधारण दुपारचे तीन वाजले होते. पण त्या घनदाट जंगलामुळे सूर्यप्रकाश तर तिथे अजिबातच नव्हता, त्यात तिथे ढगाळ वातावरण होतं. त्यामुळे तिथे असं वाटत होतं की संध्याकाळचे सात वाजले आहेत, इतका अंधार तिथे होता. हावेवर तो टांगेवाला त्यांना अचानकपणे सांगू लागला की तुम्ही दोघे इकडे तिकडे जास्त लांब जाऊ नका. अभिषेक आणि अंकिता एकमेकांकडे बघतात, त्यांना कळत नाही की हा असा का बोलतोय. ते दोघेही त्याच्या या बोलण्याला एकदम इग्नोर करतात. आता ते दोघेही तिथल्या एका लेकपाशी येऊन पोहोचतात आणि फोटोज वगैरे काढायला सुरुवात करतात. आणि त्यातच अभिषेक अंकिताला बोलतो की तू आज खूपच स्ट्रॉंग परफ्यूम मारलाय का, माझं डोकं जाम दुखायला लागले त्या वासामुळे. यावर अंकिता बोलते की हो, मी कालच खरेदी केलाय, पण हा अजिबात स्ट्रॉंग नाहीये. आता अभिषेकचं डोकं त्या परफ्यूममुळे दुखायला लागलं होतं का दुसरं कशामुळे हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेल. आता यानंतर अंकिता लेकचं जे मेटल रेलिंग होतं त्याच्यावरती हात टेकून पाण्यामध्ये एकटक बघू लागली. यावर अभिषेक तिला विचारतो की तू काय पाहतेस, आणि या प्रश्नावरती अंकिताकडे कुठलंच उत्तर नसतं. इवन तिलाही माहिती नव्हतं की ती एकटक त्या पाण्यामध्ये काय बघतीये. अभिषेक बोलतो की चल अंकिता, आपण दुसरा पॉईंट बघूयात. बट then Ankita बोलते की थांबूयात नाही तर जरा वेळ, मला इथे खूप बरं वाटतंय. आता अभिषेकला तिचं हे बोलणं थोडंसं खटकतं. अभिषेकचं संपूर्ण लक्ष आता तिच्याकडे होतं आणि अंकिता मात्र डोळे बंद करून त्या रेलिंगपाशी उभी होती. आणि यामध्येच ती सडनली अभिषेककडे पाहते आणि बोलते की हा तलाव किती खोल असेल ना, यामध्ये बुडाल्यावरती काय होईल, माणूस वाचूच शकणार नाही. अभिषेक दोन सेकंद थक्कच होतो, त्याला कळतच नाही की अंकिता असं का विचारतीये. तो तिला सरळ बोलतो की तू असं का विचारतेस अचानकपणे. यावर अंकिता सांगते की मला नाही माहिती, पण मला असं वाटलं की इथे कोणीतरी बुडालं असेल. इनफॅक्ट आत्ता जेव्हा मी डोळे बंद केले तेव्हा मला इथे कसलं तरी विचित्र व्हिजन दिसलं, ज्यामध्ये इथे कोणीतरी बुडत होतं. हवेवर हे थोडी खरं असणार आहे, पण आपण नक्की विचारूयात त्या टांग्यावाल्याला की इथे असं काहीतरी घडलंय का. अभिषेक तिला रागाने बोलतो की चल आपण इथून निघूयात आणि दुसरा पॉईंट बघायला जाऊयात. यावर ते दोघे तिथून जायला निघतात, पण जात असताना अंकिता सारखी मागे वळून त्या तलावाकडे बघत होती. आता अभिषेकच्या मात्र ही गोष्ट लक्षात आली होती, पण तो तिला विचारत नाही की तू मागे वळून का बघतेस सारखी. तो ही गोष्ट त्याच्या मनामध्येच ठेवतो, कारण त्याला असं वाटतं की अंकिता आता काहीतरी विचित्रच वागतीये. आता त्याच्या आणखी एक गोष्ट अशी सुद्धा लक्षात येते की जसा तो त्या लेकपासून दूर झाला आहे, त्याचं जे डोकं दुखत होतं ते थांबलं होतं.
आणि सडनली एका क्लिकसारखं ते डोकं दुखायचं थांबलं होतं. यानंतर ते दोघेही इकडे तिकडे दोन तीन पॉईंट्स बघतात आणि गप्पा मारत मारत इकडे तिकडे चालू लागतात. आता अभिषेक सांगतो की matheran ची एक वेगळीच एनर्जी आहे जी तुम्हाला तिथे गेल्याशिवाय अजिबात फील होणार नाही. आता यानंतर ते दोघे पुन्हा टांग्यामध्ये बसतात आणि दुसऱ्या पॉईंटकडे कुठेतरी जाऊ लागतात. तेव्हा अंकिता त्या टांग्यावाल्याला अचानकपणे विचारते की मागचा जो लेक आहे त्यामध्ये कोणीतरी बुडून मेलं होतं का? अभिषेक सारखा तो टांगेवाला सुद्धा शॉक्ड होतो की ही असं का अचानक प्रश्न विचारते. यावर तो टांगेवाला थोडंसं झिजकत बोलतो की मला नाही माहिती, पण हा ब्रिटिश काळामध्ये एका ब्रिटिश ऑफिसरच्या बायकोचा त्या तलावामध्ये बुडून मृत्यू झाला होता. यावर अंकिताच्या चेहऱ्यावरचे भाव एकदम बदलतात आणि ती खूप एक्सायटेड होऊन अभिषेकला बोलते की बघ, मी तुला सांगितलं होतं ना की इथे नक्की कोणीतरी बुडालं असेल. यावर तो टांगेवाला मध्येच बोलतो की मॅडम, पण हे तुम्हाला कसं कळालं? आणि या प्रश्नावरती पुन्हा अंकिताकडे द्यायला उत्तर नव्हतं. ती बोलते की मला पण एवढं काय माहिती नाही आहे, पण मगाशी जेव्हा मी त्या लेकपाशी होते तेव्हा मला वाटलं की इथे काहीतरी असं झालं असेल. अँड अगेन तो टांगेवाला आता थोडंसं घाबरत बोलतो की मॅडम, इथे असं बोललं जातं की सूर्य मावळल्यानंतर त्या लेकवरती त्या ब्रिटिश ऑफिसरच्या बायकोचं भूत दिसतं. अभिषेक जरा खडसावूनच बोलतो की तुम्ही पाहिले काय तिला? यावर तो टांगेवाला नाही म्हणून मान हलवतो. अभिषेक बोलतो की मग तुम्ही असं कसं बोलू शकता, उगाच त्या लेकविषयी अफवा निर्माण करायच्या. या सगळ्या संभाषणामध्ये मात्र अंकिता एकदम चूप झाली होती. अभिषेक विचारतो की तुला काय झालं असं चूप व्हायला, काय भूत वगैरे बघितलंस का? असं बोलून तो तिच्यावरती थोडासा हसतो आणि यावर अंकिता मात्र हळूच आवाजात बोलते हो. अभिषेक बोलतो की हो हो काय? अंकिता बोलते हो, मी भूत बघितलं. थोड्या वेळापूर्वी मी तुला सांगितलं होतं ना की त्या रेलिंगवरती उभे असताना मी जेव्हा माझे डोळे बंद केले तेव्हा मला एक व्हिजन का एक विचित्र चित्र दिसलं आणि ते व्हिजन ते चित्र असं होतं की त्या पाण्यामध्ये मला एक ब्रिटिश बाई बुडताना दिसली. पण आता या टांगेवाल्याच्या बोलण्यावरती मला कळतं की मी जे पाहिलं ते अगदी खरं होतं. इनफॅक्ट आता अंकिता अभिषेकला असेही सांगते की तिला खूप विचित्र वाटते, तिचं जाम डोकं दुखायला लागते, तिला खूप डिस्कम्फर्टिंग फील होतं आहे. आणि इंटरेस्टिंगली अंकिताचं हे सगळं दुखणं टांगेवाल्याच्या बोलण्यानंतर सुरू झालं. तोपर्यंत हिला काहीच होत नव्हतं. अभिषेक तिला विचारतो की तू नक्की ठीक आहेस का, नाहीतर आपण परत जाऊयात घरी. यावर अंकिता आता स्वतःला थोडीशी सावरत बोलते की हो हो मी आहे ठीक, फक्त मला थोडंसं विचित्र वाटतंय, मला थोडा वेळ दे. यावर अभिषेक ठीक आहे बोलतो. आता ते दोघे कुठल्या तरी फेमस पॉईंटच्या इथे आले होते, पण आजूबाजूला काहीच गर्दी नव्हती, कारण ते दोघेही वीक डेजला आले होते, ना की वीकेंडला.
वीकेंडला हे सगळे स्पॉट्स तुडुंब गर्दीने भरलेले असतात आणि अभिषेकला गर्दी अजिबात आवडत नव्हते, म्हणूनच तो तिथे वीकडेजला आला. पण सभोवतालचं जे काही वातावरण होतं ते पाहून त्याला वाटलं की यार गर्दी हवी होती. त्या दोघांना मोजकेच काही टुरिस्ट त्या धुक्यांमधून दिसायचे. आता इकडे अंकितासुद्धा थोडीशी नॉर्मल झाली होती, त्यामुळेच ते दोघेही पुन्हा इकडे तिकडे फिरू लागतात आणि वाटेमध्ये त्यांना बरेच जुने बंगले आणि मॅन्शन्स दिसतात आणि त्यातच त्यांना तो मॅन्शनसुद्धा दिसतो ज्याबद्दल Matheranमध्ये बरंच काही बोललं जातं आणि तो म्हणजे मॅन्शन ऑफ सर आदमजी. एका पारसी माणसाचा हा मॅन्शन होता. अंकिता जेव्हा त्या मॅन्शनचं बाहेरचं गेट बघते तेव्हा तिला थोडासा धसकाच बसतो आणि अभिषेकला बाहेरूनच त्या मॅन्शनमधल्या ज्या मूर्त्या आहेत त्या दिसत होत्या. एकदम हॉरर मूवीमध्ये जसे बंगले असतात अगदी तसाच हा बंगला होता. फरक फक्त एवढाच, हॉरर मूवीमधले बंगले हे सेट असतात, पण हा बंगला खरोखर हॉन्टेड आहे. अंकिता अभिषेकला बोलते की यामध्ये शंभर टक्के भूत असणार. आता अभिषेक सांगतो की तो त्या बंगल्यामध्ये जाण्यासाठी खूप क्युरियस झाला होता आणि तो का क्युरियस झाला होता हे तेव्हा त्याला कळालंच नाही. त्याला असं वाटत होतं की तो बंगला त्याला आपल्या आतमध्ये बोलवतोय. तो फक्त त्या गेटच्या जवळ जातो आणि त्या गेटला हात लावतो आणि सडनली त्याचं डोकं दुखायला लागतं. तो आपली मान इकडून तिकडे मोडू लागतो आणि त्याला कळून चुकतं की इथे थांबणं अजिबात बरोबर नाही आहे. आता त्या दोघांना इथे बराच वेळ झाला होता, त्यामुळे अभिषेक अंकिताला बोलतो की आपण आता घरी जाऊयात आणि ते दोघे Matheranच्या रेल्वे ट्रॅक्सवरनं पार्किंगच्या दिशेने जायला निघतात. रेल्वे ट्रॅक्सवरून जाताना अभिषेक सांगतो की समोर दाट धुके होती, काहीच दिसत नव्हतं आणि आजूबाजूला जंगलातून प्राणी पक्ष्यांचे आवाज येत होते. त्यातच अंकिता आता चालत असताना जागेवरती थांबते. अभिषेक बोलतो, चल ना, तू का थांबलीस? यावर अंकिता बोलते, आपण परत जाऊयात ना त्या लेकवरती. अभिषेक चकित होऊन बोलतो, पण का? आपण तर जाऊन आलोय तिथे आणि आता धुक्यांमुळे सुद्धा तुला तिथे काही दिसणारच नाही. पण अंकिताने आता त्याच्या मागे हट्टच धरला होता की आपल्याला जायचंच आहे म्हणून. यावर अभिषेककडे सुद्धा तिची गोष्ट मानण्याशिवाय दुसरा ऑप्शन नव्हता, कारण ते दोघे आत्ता ज्या ठिकाणी उभे होते तेथून लेक अगदी जवळच होता आणि म्हणूनच ते दोघेही लेकच्या दिशेने जायला निघतात. आणि जसं अंकिता आणि अभिषेक त्या लेकपाशी पोहोचतात तशी त्यांच्या डोकेदुखीला पुन्हा सुरुवात होते. त्या दोघांनाही तिथे अनइझी आणि खूप डिस्कम्फर्टिंग वाटू लागतं. अभिषेक त्याची मान पुन्हा मोडू लागतो आणि त्याची बॅगसुद्धा आता पेन करायला लागते. तो अंकिताला बोलतो की चल लवकर इथून, तुझं झालं असेल तर मला इथे अजिबात एक क्षणही थांबवत नाहीये. यावर अंकिता काहीच उत्तर देत नाही. ती फक्त अभिषेककडे पाहते आणि पुन्हा लेककडे पाहायला लागते. ही गोष्ट वेगळी होती की लेकवरती संपूर्णपणे धुक्याची चादर होती लेकचं पाणीसुद्धा दिसत नव्हतं. मग अंकिता नक्की काय पाहतीये हे अभिषेकला कळतच नव्हतं. तो तिच्या हाताला पकडतो आणि पहिलं त्या रेलिंगपासून बाजूला करतो. तेव्हा अंकिताला एकदम झटका बसतो आणि ती शुद्धीवरती येते आणि उलट अभिषेकलाच विचारते की आपण या लेकवरती काय करतोय. यावर तुमच्यासारखा अभिषेकसुद्धा आश्चर्यचकित झाला होता. त्यालाही कळेना की ही असं का बोलतीये. तो तिला बोलतो की अगं तुझाच हट्ट होता की तुला पुन्हा इथे यायचंय म्हणून. अंकिता बोलतो की मला नाही आठवते काही, माझं डोकं खूप दुखतंय, चल आपण पहिलं घरी जाऊयात. यावर अभिषेक काहीच बोलत नाही. तो सरळ तिचा हात पकडतो आणि त्या लेकपासून बाजूला होतो. आता ते दोघेही पार्किंगमध्ये आपल्या गाडीपाशी येतात आणि तेव्हा कुठे जाऊन त्या दोघांना थोडंसं बरं वाटू लागतं. आता ते आपल्या घराच्या दिशेने जात असतात. तर अभिषेक कार चालवत असताना त्याला खूप डिस्कम्फर्ट फील होत होता. तो सारखी आपली बॅक इकडून तिकडे करत होता. त्याची पाठण खूप दुखत होते. यावर अंकिता बोलते की तू असं काय करतोय? तो बोलतो की माहिती नाही काय, पण माझी बॅक खूप इच करते आणि दुखतीये सुद्धा. अंकिता बोलते की तू एक काम कर, कार साईडला घे, मला बघू दे काय झाले नक्की. आता कार साईडला घेतल्यानंतर अभिषेक त्याचा टी शर्ट वरती करतो आणि अंकिता जेव्हा त्याची पाठण पाहते तेव्हा ती गाडीमध्ये मोठ्याने ओरडतेच, कारण अभिषेकच्या पाठीवरती नखाने ओरखडल्याचे निशाण होते. एक नाही, दोन नाही, तर खूप सारे निशाण त्याच्या पाठीवरती होते. अभिषेक आणि अंकिताला कळतच नाही की हे कसं होऊ शकतं. एकतर आज त्यांच्यासोबत खूप सारे विचित्र प्रकार घडले होते आणि त्यात हा प्रकार जो कसा घडला याचं उत्तर कोणाकडेच नव्हतं. गाडीमध्ये भयानक प्रकारची शांतता होती आणि तीच शांतता मोडीत काढत अंकिता बोलते की मला ते लेक त्याच्याजवळ अट्रॅक्ट करत होतं, ते मला जवळ बोलावत होतं, ते पाणी मला जवळ बोलावत होतं. यावर अभिषेकला सडनली एक गोष्ट आठवते की घरून matheranकडे निघण्याआधी त्या दोघांनीही थोडं अल्कोहोल ड्रिंक केलं होतं आणि अशा काही एनर्जीज अशा गोष्टींना लवकर अट्रॅक्ट होतात आणि हे त्याला माहिती होतं आणि त्यामुळेच त्याला वाटतं की हे सगळं आपल्यासोबत त्या अल्कोहोलमुळे झालं असेल. आता अभिषेकने जसं सांगितलं की त्याने आणि अंकिताने थोडंसं मद्यपान केलं होतं आणि म्हणूनच त्यांच्यासोबत तिथे हा भयानक प्रकार घडला आणि हे सगळं पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर्सच्या मते बरोबर आहे. ज्याही लोकांचा ऑरा वीक आहे किंवा त्यांनी सिगारेट पिली आहे, ड्रिंक केली आहे, नॉनव्हेज खाल्ले आहे, तर अशा लोकांना या ठिकाणी या गोष्टी लवकर लॅच होतात. आता बोलूयात या व्हिडिओच्या सगळ्यात इम्पॉर्टंट पार्टबद्दल, म्हणजेच matheranमधल्या हॉन्टेड ठिकाणांबद्दल आणि त्याचबरोबर पॅरानॉर्मल इन्सिडेंट्सबद्दल सुद्धा. matheranची हिस्ट्री अशी आहे की ब्रिटिश कालखंडामध्ये ब्रिटिशांनी त्यांच्या ऐशो आरामासाठी हिल स्टेशनवरती बंगले बांधले. फॉर एक्झाम्पल महाबळेश्वर, पाचगणी, matheran किंवा lonavala. आता ब्रिटिशांसोबत त्या काळचे जेवढेही श्रीमंत पारसी लोक होते किंवा अन्य कोणी होतं, त्यांनीसुद्धा असल्या हिल स्टेशनवरती बंगले, मॅन्शन्स बांधले. आता स्वातंत्र्यानंतर इंग्रज तर येथून गेले आणि पारसी लोकसुद्धा तिथे काही जास्त काळ राहिले नाही. त्यामुळे त्यांच्या या बंगल्यांचं आणि मॅन्शन्सचं खंडरांमध्ये रूपांतर होऊ लागलं. आणि ज्या ठिकाणी कोणी राहत नाही किंवा त्या वास्तूची किंवा त्या जागेची बॅक हिस्ट्री असेल, जी की खूप भयानक असते नेहमी, आणि ब्रिटिशांच्या बाबतीत तर हे नेहमी होतं की त्यांची हिस्ट्री खूपच भयानक आहे, तर अशा ठिकाणी निगेटिव्ह एनर्जीज लवकर फील होतात. मग माथेरानमधला तो पारसी जिमखाना असो किंवा मग त्याच्या शेजारचं ते चिल्ड्रन्स हॉस्पिटल. आता या जिमखान्या शेजारी आणि या हॉस्पिटल शेजारी एक छोटंसं ग्राउंड होतं जिथे लहान मुले खेळायची. तर बऱ्याच लोकांना तेथून संध्याकाळच्या वेळेस एका बाईच्या रडण्याचा आवाज आला होता. त्यामुळे त्या लोकांनी संध्याकाळचं तेथून येणं जाणं बंदच करून टाकलं. आणि जेव्हा पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर्स तिथे research करण्यासाठी गेले तेव्हा तिथे त्यांना स्ट्रॉंग निगेटिव्ह वाईब्स आल्या. आणि सायकिक रिडिंग्समध्ये तर असंही दिसलं की त्या चिल्ड्रन्स हॉस्पिटलमध्ये एका बाईचा गळा चिरून खून करण्यात आला होता. असे काहीसे बरेच विचित्र प्रकार त्यांना तिथे रिसर्चमध्ये कळतात. आता मर्डर्सच्या बाबतीत बोलायला गेलं तर एका इंजिनियर हजबंडने त्याच्या बायकोचा गळा कापला आणि तो रस्त्याने तिचं मुंडकं घेऊन फिरत होता. म्हणजे या ठिकाणाची एक खूपच क्रेझी आणि वियर्ड हिस्ट्री आहे, ज्यामध्ये बऱ्याच लोकांचं तिथे अचानकपणे डोकं दुखायला लागतं. अँड ऑफकोर्स हे डोकं काय प्रत्येकाचंच दुखणार नाही किंवा त्यामागे हे असंच रिझन्स आहे असंही होत नाही, ते मेडिकल रिझन्ससुद्धा असू शकतं. मुळात तुमचं डोकंच दुखत असेल आणि तुम्ही अशा गोष्टींना ब्लेम करताय तर हे चुकीचं आहे. काय प्रत्येक वेळेसच निगेटिव्ह एनर्जी तुमच्याजवळ येते असं होत नाही. आता अभिषेक आणि अंकितासोबत घडलेली घटना ही किती खरी किती खोटी ही संपूर्णपणे त्यांच्याचवरती डिपेंड आहे. आणि माथेरानबद्दलचे हे सगळे रूमर्स किती खरे किती खोटे हे ज्याच्यासोबत घडलंय त्यालाच माहिती आहे. कारण इथे लाखो लोक जातात, पण प्रत्येकालाच असं होतं का? तर तसं होत नाही. खूप मोजक्या लोकांना असे अनुभव येतात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ फक्त मनोरंजन म्हणूनच घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्यासोबत तिथे असं काही घडलं असेल तर कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आपण भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत पीस आउट, बाय बाय.